नमस्कार, माझं नाव आर्या राणी. हडपसरमधल्या गाडीतळ या भागामध्ये मी आलेली आहे आज. माझ्यासोबत इथलेच एक रहिवासी आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात आपण. सर, आपलं नाव काय?
संजय बोरसे.
अ, किती वर्षांपासून तुम्ही इथे स्थायिक आहात?
अ, मी नाईन्टी सेवनपासून आहे, म्हणजे साधारणतः चोवीस आणि तीन सत्तावीस पंचवीस वर्ष समजा तुम्ही.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला ह्या विभागाची बरीच माहिती आहे. तर एवढ्या वर्षांमध्ये अ, जेव्हापासून चेतनदादा तुपे आहेत त्यांच्या अ, विकासामध्ये तुम्हाला नेमकं काय बदल अ, जाणवला किंवा काय विकास केला हडपसर या भागात?
बाकी काही खूप सांगणार नाही, फक्त ट्रॅफिकची समस्यावरती त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. अ, जे जनरल लोक आहे त्यांना रोज, म्हणजे आता आपण ज्या ठिकाणी तुम्ही नशिबाने आपण त्याच ठिकाणी अशा ठिकाणी उभे आहोत, it's a very crowded place आणि अ, त्यासाठी त्यांनी काय ॲक्शन घेतले पाहिजे. आणि हे पथारीवाले याच्यासाठी ते घेतले जात नाही, हे एक अ, म्हणजे आहे तक्रार आहे.
अच्छा, ही अ, छोटीशी तक्रार त्यांनी व्यक्त केलेली आहे.
तक्रार आहे छोटी, म्हणजे बरीच मोठी तक्रार आहे. <laughs>
पण अजून काही अ, त- जसं की त्यांनी कोविड काळामध्ये
चांगल्या गोष्टी चांगल्या गोष्टी पण खूप अ, केलेल्या आहेत त्यांनी. अ, त्यांचे एक अ, म्हणजे सहकारी आहेत विजू भाऊ तुपे म्हणून, ते आमच्या आमच्या सोसायटीमध्ये त्यांचं खूप चांगलं लक्ष असतं. म्हणजे आम्ही त्यांना केव्हाही आमच्याकडे पाणी नाही आलं तर टँकर प्रोव्हाइड करतात, म्हणजे अगदी ते पर्सनली ते लक्ष देतात. त्यांना जरी वेळ नसला तरी विजू भाऊ तुपे येतात. फक्त आप- आता जे काय मी बोललो अ, हे अतिक्रमण इथपर्यंत आणि ट्रॅफिक खूप म्हणजे त्रस्त, ते स्वतः त्रस्त आहेत.
हम्म. हम्म. बरं.
त्यांनी आता मधल्या काळामध्ये एक चांगली गोष्ट अ, हे केली की अ, जे ट्रॅव्हल्स ज्या रविदर्शनला ज्या थांबायच्यात त्यांच्या पुढाकाराने त्यांनी त्या शेवाळवाडीला तो बसस्टॉप नेला.
हम्म.
अ, त्याबद्दल आम्ही खूप म्हणजे हॅप्पी, we R happy.
बरोबर. अ, नुकतंच तिथे अ, अ, नाट्यगृहाचं देखील त्यांनी उद्घाटन केलेलं आहे, त्यामुळे अ, एक जवळ तुम्हाला ते एक मनोरंजनाचं साधन मिळालं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बघितलं नाही पण we are excited about that.